सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली जुने घाट उद्ध्वस्त करण्याचा महापालिकेचा प्रयत्न सुरू झालाय. कुंभमेळा विकास समितीतर्फे गंगा गोदावरी घाट येथे नूतनीकरणाचं काम सुरू असून महापालिकेतर्फे अहिल्याबाई होळकर या ठिकाणी जेसीबी लावून नुकतेच तयार केलेले नवीन घाट हे उद्ध्वस्त करण्यात येत आहे. जुने सुशोभीकरण असलेले घाट पुन्हा उद्ध्वस्त करून प्राचीन काळापासून असलेले हे घाट शनिवारी तोडण्यात आले. या कामाला विरोध म्हणून रामकुंड येथील पुरोहित संघाचे सतीश शुक्ल तसेच माजी नगरसेवक विरोधी विकास राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, बिल्डर समाजाचे प्रतिष्ठान स्पर्धेचे प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ बेलदार आणि विभक्त मुक्त जाती जमातीच्या कल्पनाताई पांडे, माजी नगरसेवक राजेंद्रभाऊ बागुल यांच्यासह रामकुंड येथील पुरोहित संघाचे पदाधिकारी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक सोमनाथ मोहिते आणि भाविक यावेळी भर पावसामध्ये अहिल्याबाई घाट येथे आंदोलन करून या घाट तोडण्याच्या कामाला त्यांनी विरोध केलाय. nashik पंचवटी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अहिल्या घाट बांधला आहे. nashik स्मार्ट सिटी आणि जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी हा घाट तोडण्यास सुरुवात केली होती. हा घाट अतिशय प्राचीन काळापासून असल्यामुळे नाशिककरांना हा घाट तोडत असल्याची बातमी समजली. अहिल्याबाई होळकर घाटावरती तीव्र आंदोलन करण्यात आलं. पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीशजी शुक्ला, धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, माजी नगरसेवक राजाभाऊ बागुल तसेच माननीय आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर विकास महात्मे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून सदर बांधकाम आहे त्या स्थितीत ठेवा असं सुनावलं. दरम्यान जनतेच्या तीव्र भावना पाहता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भटक्या विमुक्त जाती जमातीच्या पदाधिकारी कल्पनाताई पांडे यांनी उग्र रूप धारण केलं होतं. त्यामुळे संपूर्ण रामकुंड परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान जर या घाटाची एक जरी पायरी हलली तर संपूर्ण देशात तमाम धनगर समाज, अहिल्यादेवी प्रेमी जनता आणि सकल हिंदू समाज तीव्र आंदोलन करेल असा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांनी दिला.
या ठिकाणी रामतीर्थामध्ये अहिल्यादेवी घाट जो आहे, या अहिल्यादेवी घाटावर पहाटे पहाटे सकाळी सत्तेचा गैरवापर करून, प्रशा बलाचा गैरवापर करून आणि या ठिकाणी घाट तोडण्याचं काम सुरू झालं होतं. आणि हे ज्यावेळेस सगळ्या लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस सगळ्या लोकांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे. आणि हे जे आहे हे धार्मिक क्षेत्र आहे, इथे कोणत्याही पक्षाचं किंवा व्यक्तिगत किंवा संघटनेचा इथे संबंध नाही आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक, सर्व पक्षाचे नेते आलेले आहेत आणि हा आमचा अस्मितेचा विषय आहे. आज हजारो वर्षापासून इथला पुरोहित संघ हे सर्व धार्मिक विधी हे पाहत असतो. अहिल्या घाटावर या ठिकाणी जो घाट तोडण्याचं काम सुरू केलेलं आहे त्यामुळे हजारो लोकांच्या भावना ज्या या प्रक्षुब्ध झालेल्या आहे आणि त्याचा हा परिपाक म्हणून या ठिकाणी लगेच सर्वजण उपोषणाला, आंदोलनाला बसलेले आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी छेडछाड करू नये. शासनाने पुरोहित संघाचं व इतर सर्व पक्षाचे लोक, इतर सर्व संघटनांचे लोक आहे, त्यांच्याशी चर्चा करावी, सर्व बाजू ऐकून घ्याव्या आणि सर्व बाजूतून सत्य काय आहे ते पाहून मग निर्णय घ्यावा. एक दोन व्यक्ती स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करत असेल तर त्यांच्यापासून सावध राहावं आणि म्हणून ही वेळ आलेली आहे. अशी वेळ येऊ नये, हाथरससारखा हत्याकांड इथे होऊ नये म्हणून खास आम्ही इथे या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
यांनी तोडला हे का विरोध आहे नेमका?
धार्मिक कार्यक्रमासाठी हा सर्वात महत्त्वाचा घाट आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचं स्नान इथे होतं. पुरोहित संघ सिंहस्थाच्या तारखा काढण्यात सर्व मग्न आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज शेकडो वर्षापासून पुरोहित संघ त्या ठिकाणी आरती करत आहे आणि आम्ही आरती करत असताना सुद्धा लोखंडी बेंच वापरतो, कोणत्याही प्रकारचं बांधकाम नाही करत. मग असं असताना या ठिकाणी मोठमोठ्या खोल्या बांधायच्या, मोठमोठे ओटे बांधायचे आणि हा अहिल्यादेवींनी बांधलेला घाट आहे ना, अहिल्यादेवींनी बांधलेला का बरं घाट आहे तर येणारे लोकांचे धार्मिक विधी त्यांच्या सोयीसाठी हा बांधलेला आहे. आज या ठिकाणी धार्मिक विधी झाली की लोक पाणी घालायला इथे येतात आणि मग पाणी घालायला इथे येतात तर तुम्ही अडथळे कशासाठी निर्माण करतात? आणि कोणत्याही प्रकारची पुरोहित संघ हा अनादिकालापासून इथे आहे. या ठिकाणी nashikमधले सर्व नागरिक आहे, सर्व पक्षाचे लोक आहेत, त्यांचं काय मत आहे ती खरी बा, बा, बात जाणून घ्या. एक दोन व्यक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करून देतात आणि त्याप्रमाणे शासन निर्णय घेतात, हे चुकीचं आहे. असं होऊ नये म्हणून हा उद्रेक होईल.
आपण आंदोलन आदित्य करताय, प्रशासनाकडनं काय अं, तुम्हाला एकूणच अपेक्षा आहे?
प्रशासनाकडनं ताबडतोब त्यांनी पुरोहित संघाला बोलवावं, बांधकाम थांबवावं. अहिल्यादेवी ट्रस्ट आहे, बाकीचे इथे पंचवटी फोरमचे आहे, बाकीचे सर्व पक्षाचे लोक आहे. हा जो आहे हा धार्मिक विधीचा कार्यक्रम आहे, इथे राजकीय एक संबंध नाही आहे. याच्यामध्ये सर्व पक्षाचे धार्मिक विधी करण्यासाठी लोक इथे येतात, सर्वांच्या भावना आहे आणि अख्खा तमाम nashikकरांच्या भावना आहे, त्याचा हा उद्रेक आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना पुरोहित संघ हा अनादिकालापासून आहे, अधिकृत आहे. पुरोहित संघ व सगळ्या नागरिकांची चर्चा करून मग निर्णय घ्यावा.
Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik.